पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज.
काळ आम्ही रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
आजच्या नित्यपूजेचा मान आपले सहकारी, आपले धारकरी श्री उल्हासदादा डाके आज यांचा वाढदिवस आहे. डाकेंबद्दल जर सांगायचं झालं तर नित्यपूजेसाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. रोज सकाळी उठून ते या ठिकाणी फेटा बांधण्याची जी सेवा असते ती सेवा देण्यासाठी आवर्जून उपस्थित असतात. कुठलाही मान नाही, कुठलाही सन्मान नाही, कुठलंही धन नाही, अशा स्वरूपात ते या ठिकाणी येतात आणि आपली सेवा शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करतात. अशा या उल्हासदादा डाकेंना आपण ओमचा जय जयकार करून शुभेच्छा देऊया.
तुम्ही जे मला हे मान सन्मान दिला हे सगळ्यात लय मोठं भाग्य आहे मला. आणि अशी सेवा घडायला त्याला पुण्यच लागते. का तर नित्यपूजेला रोज येणं ही कुणाच्याही नशिबात नाही. ज्याला आवड आहे, ज्याला सवड आहे म्हणल्यावर का. आणि मला ही खूप मोठं वाघोलीमध्ये मान मिळाला, त्याच्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार आहे.
शिवभूपतीनी
देहास मानुनी जगा नित पाय पोच.
झुंजा अखंड करण्या आपला स्वदेश.
होऊन.
संत योगी छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर.
आता उभी पातशाही ठोकल.